रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
पलूस - कडेगाव विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्रावर बुधवारी अत्यंत शांततेत व चुरशीने 79.2% मतदान पार पडले. बुधवारी सकाळी 7ला मतदारसंघात मतदान सुरू झाले. सकाळी मतदान अत्यंत संथगतीने झाले. सकाळी 9 वाजेपर्यंत केवळ 4.77% मतदान झाले, तर 11 वाजेपर्यंत केवळ 17.34% मतदान झाले. परंतु 11 नंतर मात्र मतदानाचा वेग अविश्वसनीय वाढला. दुपारी 1 वाजेपर्यंत 33.32% मतदान झाले. पलूस - कडेगाव या मतदारसंघात 2,92,866 मतदार आहेत. यामध्ये 1,46,072 पुरुष व 1,46,786 स्त्री आणि इतर 8 तसेच सैनिक 708 मतदारांचा समावेश आहे. दरम्यान सायंकाळी 5 वाजेपर्यंत 66% मतदान झाले. यामध्ये 1,93,258 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. मतदारसंघात 11 उमेदवार रिंगणात उभे आहेत. मात्र खरी लढत पारंपरिक प्रतिस्पर्धी कदम विरुद्ध देशमुख म्हणजेच भाजप विरुद्ध काँग्रेस यांच्यात असून काँग्रेसकडून आमदार डॉक्टर विश्वजित तर भाजपाकडून संग्राम देशमुख आमनेसामने ठाकलेत. यावेळी जवळपास 550 पोलिसांच्या फौजफाटा बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आला होता.